एक नंबर आहे बघा. आता खरी मजा, असा वजा यायला पाहिजे. कप्पा लागला ना तो वजा टणका बघा. तिघ तिघ लागतात, तिघ तिघ तरी येत नाही वरती. मस्त एक नंबर काम झालाय, बऱ्यापैकी आलाय बघा. एक नंबर काम पच्चीस.
सायनी म्हणून लावून मारला नो.
पापला
टाकून येऊ ये.
पापलेट पण आहे याच्यामध्ये. अब बघा कोलंबी पापलेट, बिग साईजचे पापलेट पाकट. हे बघा कोळंबी कोळंबी चालू. हाय नमस्कार मित्रांनो, मी यश तबी पुन्हा एकदा आपल्या koliraja yash YouTube चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, पावसाळ्यानंतर ओढ लागते आपल्या कोळी बांधवांना, ती म्हणजे मासेमारीची. आज ना पहिला दिवस आहे खोल खोल समुद्रात मासेमारी करण्याचा. तर आज आम्ही जात आहोत कोळंबी मासेमारी करायला. तर चला आजचा एक्सपिरियन्स तुमच्यासोबत मी शेअर करतो. आणि आपल्या चॅनलवरती ना आता मासेमारीचे डेली अपडेट येत राहतील, आठवड्यात दोन तीन वेळा तरी अपडेट येत राहतील. तर आपल्या चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तर चला जाऊन तुमच्यासोबत एक्सपिरियन्स शेअर करतो. तर प्रत्यक्षात आपण बोटीत गेल्यावरती भेटू. चला तर
आम्ही तिघा पण हिशेब गेला.
आता ना आपण खोल समुद्रात एंट्री करतोय. आता बानकोटच्या खाडीमधून आपण बाहेर निघतोय. त्या साईडला पलीकडे हरेश्वर आहे आणि या साईडला केळशी वेळास. तर आता ना मित्रांनो डोल लावायला सुरुवात करतो आपण. जे आपली कोलबीची डोल असते ना ते लावून घेतली आपण.
पाय बघ, पाय बघ, तो जोर सोड.
आता पुढे कसा दोर लावतात ना तुम्हाला दाखवतो इंचातून. हा बघा, हा असा इंच असतो, त्यातून आता आपल्याला दोर लावायचा आहे. तिकडे पाटे आहे, ते पाटे बघा आता पाण्यामध्ये जातील. ते बघा गेले पाटे पाण्यामध्ये. आणि मार्किंग असते आपली, खुणा म्हणतात त्याला. ही दोरीची ना खुणा असते. किती दोर दोर आपला आता किती लावायचा आहे ना तो समजेल. लास्ट खुणा मला वाटतं लावणार आहे आपल्याला. आता सध्या तरी आपण आहोत सहा सात हवामध्ये आहोत. पस्तीस खुणा लावली आपण. ही बघा तर मित्रांनो तुम्ही बघितलात आपण आहे ना जी कोलंबी मासेमारीची डोल असते ना ती लावून झाली आहे. तर आता जे आपण ओढायला जाऊ ना तो प्रत्यक्ष दाखवतो आपण. आता मॅक्झिमम तरी पण एक तासाच्या नंतर डोल उचलू. तर बघूया आपण काय मच्छी भेटते आपल्याला, काय मावरा भेटते, कोलबी किती भेटते, चालू किती भेटते, आपल्याला सगळं समजेल. तर तेव्हा तुम्हाला दाखवतो मी. बघा मित्रांनो आपण ना आता डोल ओढायला घेतोय. बघा पाट वरती आलेत, बघूया आता काय भेटतंय त्यात. बघा डोल ओढायला सुरुवात केली आपण. हे बघा डोल ओढतोय आपण आता. बघा आलाय वाटतं, लेपा वगैरे लागल्यात वरती आहेत. हे बघा इकडे लेप वगैरे लागली आहे. काका बोलतात आलाय मावरा, बघूया. ही बघा कोळंबी आली आहे. आपण एक तासाने ओढणार होतो, वीस मिनिटाच्या आतमध्ये डोल ओढली आहे.
जरा जरा खरं.
हे बघा नुसती लाल भडक कोळंबी दिसते आहे तुम्हाला, ओतल्यावरती समजेल, वरती घेतल्यावरती. इकडे अजय का, अजय का आलाय ना मावरा?
हो आला आला आलाय मावरा आलाय.
मावरा आलाय पहिला दिवस. बघूया काय काय मावरा तुम्हाला दाखवतो मी. पहिले चिखल आहे ना, पहिले साफ करतो आम्ही. हे बघा पाण्यामध्ये, हे बघा मावरा आलाय थोडासा, म्हणजे वीस मिनिटं पण नाही झाली आणि मस्त आहे की बऱ्यापैकी मावरा आलाय. लाल लाल टायनी आहे.
हेच आहे ना मावरा?
पहिली डोल टाकलेली, पहिल्या डोलीचा मावरा. तर वीस मिनिटाची असेल डोली, वीस मिनिटं पण नाही.
पापलेट आलाय.
पापलेट पण आलाय एक.
ए, तेव्हा ते खाऊ आयसा आयसा आहे नाही म्हणून लावून मारला नो.
हे बघ पापला,
हा
टाकून येऊ ये.
पापलेट पण आहे याच्यामध्ये. बघा कोलंबी, कोलंबी पूर्ण चालू वगैरे सर्व आहे याच्यामध्ये.
बोंबील काढ, बोंबील बोंबील काढ.
हे बघा लेप चालू सर्व आहे याच्यामध्ये. बोंबील पण आहे, बोंबील बघा, बोंबील तो पण जिवंत बोंबील आहे ते बघा. तुम्हाला नंतर मावरं शॉटिंग करताना दाखवतो. ही पहिली डोल आहे, आता दुसरी डोल टाकतो आपण. चला आता दुसरी डोल टाकायला जाऊ, नंतर हे शॉटिंग करायला बसूया. मावरं म्हणजे साफ करायला बसतात ना, ते करायला बसू. ही बघा ही दुसरी डोल टाकतो आपण. पहिली डोल आपण एक तासाने ओढणार होतो, पण वीस मिनिटांनी ओढली आणि चांगल्या बऱ्यापैकी मावरा आला आहे. दुसरी डोल टाकतो आता ही.
हे बघा आपली डोल लागली दुसरी आहे, परत दोर लावायला जातो आपण. इकडे अजित काका ना मावरा साफ करायला बसले आहेत. हे बघा बऱ्यापैकी कोळंबी पण दिसते याच्यामध्ये. इकडे खालती ना इकडे पापलेट पण आहे. हे बघा मावरा बघा, मस्त मावरा आलाय. अगं पाण्यातला साप बघा मनेरी. हे बघा सर्व आहेत ना, आम्ही मावरा निवडायला बसलोय आहे. आणि इकडे डोल लावतात आहेत, दुसरी डोल आपली. हे बघा चालू, बघा चालू चालू मस्त आहे, बऱ्यापैकी चालू आहे. बघा कोलबी ना पूर्ण जिवंत आहे बघा, तुला तुम्हाला दिसत असेल भरपूर कोलबी आहे ना जिवंत आहे बघा इकडे. हे बघा हे सारगामधलं मावरा असतं ना पावसाळ्याच्या स्टार्टिंग मधले पूर्ण जिवंतच असतो. त्यामध्ये पापलेट पण आहे, अशी पापलेट बघितलेला, पापलेट कुठे आहे बघूया नंतर आपल्याला दिसेल. हे बघा इकडे आपले शॉटिंग चालू आहे. माशी तुम्हाला म्हटलेलं मी पापलेट आलाय म्हणून आपल्याला एक. हा बघा पापलेट, बघा पापलेट, दर्याचा राजा पापलेट. हे बघा मस्त आहे की पापलेट आहे, कोळंबी आहे, घोमा आहे, लेपा आहेत, मस्त आहे की मावरा आलाय. बघा कोळंबी बघा, मस्त जिवंतच कोळंबी आहे भरपूर. बघा पूर्ण जिवंत कोळंबी आहे. हे बघा मित्रांनो पहिल्या डोलीचा मावरा बघा, एवढी कोळंबी निघाली टायनी, इकडे पण आहे थोडीशी. हे बघा, ही चालू निघाली. या लेपा आहे, लेपा, बोंबील, पापलेट आणि याच्यामध्ये ढोमा आहे. तर दुसरी डोल ओढल्याच्या नंतर दाखवतो तुम्हाला. हे बघा दुसरी डोल ओढायला घेतली आता आपण, ती पाऊन तासाने डोल ओढायला घेतली.
कान पैस करा कान नेवा.
हे बघा याला पण लेपा लागल्यात मगासारखे आहेत. तर बघूया दुसऱ्या डोलीला बघूया काय मावरा भेटताय तो.
हे बघा दुसरा डोलेचा अर्धा अर्धा पाऊण तासाचा मावरा आहे हा. डोल फसलेली चिखलामध्ये मगाशी.
चिखल आलो नाही
हा
एरो धरायचो एकाने, एरो नका धरा.
हा बघा मगाच्या एवढाच आहे. पाकट पण आहे, पाकट. हा बघा वाघला म्हणतात ना, वाघला पाकट.
हावराच कमी आहे रे, काय कशाला काय करतात का
हा बघा पाकट पण आहे इकडे.
चिखल भरलं तर टाइमपास. हावरा दादू तिथे इथे होती.
हे बघा मावरा बघूया, ओतून समजलं, ओतल्यावर समजेल.
आता मगाशी वाघ तिकडे आहे. हावरा सगळं घासूनच येते.
हे बघा
चिखल भरलेलं.
पापलेट आलाय काय?
ते चल.
हा बघा पापलेट आलाय रे, मोठा आहे आपण. शाबास. हा बघा लेबूड बोलतो त्याला, ब्लॅक पॉम्फ्रेट. आणि इकडे पाकट पण आलाय बघा. हा पाकट असतो ना, याचा शेल बेकार असतो, काटा असतो, तो पॉयझन होतो याने. बघा दुसऱ्या याचा मावरा बघा,
असेल ना तिथे शेल तोडून टाका.
मस्त आला मावरा आहे. आता तिसरी डोल टाकतोय आपण. तिसरी डोल मध्ये आपल्या आता तिसरी डोल आहे ना, तिसरी डोल उडवतोय. तिसरी डोल लावतोय आपण आता. जाऊ दे. हे बघा याला शिसा असतो डोलीला असा शिसा, काय कायला चेन असते नाही, बरोबर आहे का नाही? तर चला आता पुढे मावरा बघूया आपण. मगाच्या डोलीचा का आलाय तो. इकडे शॉर्टिंग करायला बसले आपले बघा, इकडे दोर लावतील आता आणि इकडे शॉर्टिंग करायला बसतोय. मित्रांनो हे बघा आपल्या डोलीमध्ये बघा पापलेट,
आडवा कर, आडवा कर, आडवा कर.
हा हा बघा पापलेट पाकट बघा, तुम्हाला दाखवते बघा. हे बघा चैती चालू चालू, हे बघा चालू. आणि कोलंबी पण भेटली हे बघा.
आज मासेमारीचा पहिला दिवस आहे आणि पहिल्या दिवशी ती स्टार्टिंग आहे ना बऱ्यापैकी झाली आहे. बघा हे मच्छी आहे. हे बघा अजून शॉटिंग चालू आहे ही दुसऱ्या डोलीची. ही चैती बघा किती जमली चालू. आणि बघा टायगर प्रॉन्स बघा किती मोठा आहे. बापरे, दोन दोन आहेत, भरपूर भेटले आहेत. पण हा ही साईज बघा कसली मोठी आहे टायगर प्रॉन्स. हे बघा सोट सोट बिग साईज प्रॉन्स.
सोलट वाजत आला.
चोलट चोलट.
सोलट वाज
हे बघा चोलट बघा काकांच्या हातात. त्याला काय बोलतात चोलट ना, चोलट आणि चालू ना.
सोलट सोलट ही चालू चालू आहे सोलट.
बघा
ही पावसाळी खूप खूप मच्छी मिळते. हे आता कमीच आहे शक्यता, जवळजवळ चाळीस पन्नास शंभर ऐंशी नव्वद शंभर पर्यंत अशी किलो मिळते.
याचा किलो कसा आहे चोलटाचा?
आता सहाशे रुपये किलो आता.
सोट. हे बघा दुसऱ्या डोलीचा मावरा बघा किती निघालाय. पूर्ण जाली भरून चालू भेटली आहे. इकडे त्या टोपलीमध्ये टायनी आहे. इकडे हे बघा टायनी अजून शॉर्टिंग करतोय. इकडे अजून दोन जाली टायनी आहे. म्हणजे कोळंबी, इकडे बोंबील वगैरे. बघा मावरा, बघा मावरा. बघा टायनी चालू. बघा आता तिसरी डोल आपण तुम्हाला दाखवतो. तिसरी डोल टाक वळल्याच्या नंतर हे बघा एक टप भरलाय कोलंबीने, दोन डोलीच्या कोलंबीने, आणि अर्धा टप चालू भेटली आहे. तर आता ना आपल्या दोन डोली झाल्या आहेत. आता तिसरी डोल ओढल्याच्या नंतर तुम्हाला मी दाखवतो मावरा. हे बघा आता ना तिसरी डोल ओढायला घेतोय आहे. हे बघा पाट आहेत ना वरती आलेले आहेत डोलीचे. आता डोल उठेल बघा सावकाश सावकाश. हे बघा डोल उठली, आता ओढायला घेतोय आहे. गणपती बाप्पा. डोलीवरती लोड दाखवत आहे, बघूया काय ते समजेल. कधी कधी चिखल पण कसतो, कधी कधी मावरा पण भरतो, डोली उठत नाही मग. हे बघा लेपा लागल्यात मगाच सारख्या. हे बघा बघूया काय मावरा येतो आता. डोल आली आहे तो बघा तिकडं पराना पण आलाय. हे बघा मावरा बघा, पाऊन एक तासाचा मावरा आहे हा. बघा मावरा, कोलबी कोलबी.
हो, मी आहे मावरा, बेस आहे मावरा.
बेस आहे.
ही बघा कोलबी,
आवरत कमी आहे म्हणून येतो.
त्याची का हातावर घेतले कसं काय?
कोलबी कोलबी.
बघलास मग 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 हावरच कमी आहे.
पेटी जास्ती आहे.
बघा मावरा दिसेल आता किती आलाय तो.
उठव नका, उठव, उठव.
हा बघा मस्त आहे मावरा,
ए, मनेरी, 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 मनेरी. बांधू घे इकडे.
चांगला मावरा आलाय या डोलीचा आहे. वा पापलेट पण आलाय आहे,
हे टाकता घे मी.
शाबास. पापलेट पण आलाय एक.
मागे रे, मागे रे, मागे रे बांधाव.
बघा तिसऱ्या डोलीचा मावरा. तुला शॉर्टिंग करताना दाखवतो. अजून एक डोल टाकायचे आपल्याला. चला डोल टाकूया पुढे जाऊ.
हा टाकला तुझे ते.
ही बघा आता चौथी डोल टाकली आहे,
हा टाकला रे.
चौथी डोल टाकलेली आहे आता.
आता पेप लागत तसं वजन वाढत चाल.
हे बघा चौथी डोलला बघूया. हे बघा मित्रांनो तिसऱ्या डोलीचा मावरा बघा, मस्त मावरा आला बघा. पाकट पण आलाय आहे, पापलेट पण आले. तर वरतीच दोन पापलेट आहेत, आतमध्ये किती आहेत त्यात माहिती नाही आपल्याला. आणि कोलंबी बघा किती आली आहे, खूप सारी कोलंबी आली आहे. ही बघा, ही नाही नाही करून पाऊण एक तासाची डोल असेल. हिला मस्त आली, पूर्ण वजाभर आलाय मस्त की मावरा आहे. पापलेट बघा, पापलेट पापलेट पापलेट. तर मित्रांनो या तिसऱ्या डोलीला ना बऱ्यापैकी मावरा आलाय, मस्त आहे की मावरा आलाय. आणि आता आम्ही शॉटिंग करायला बसलोय. इकडे आजी काका आहेत, तिकडे आपले दादूस आहेत, तिकडे सुद्यात आहे आपला. सुद्याला तुम्ही निवट्याच्या व्हिडिओमध्ये बघितला असाल. हे बघा कोलंबी शॉटिंग करतोय. बघूया या डोळीचा मावरा किती निघतोय, तुम्हाला दाखवतो मी शेवटला किती निघालाय तो. बघा मित्रांनो किती मावरा निघाला या डोलीचा आहे. बघा इकडे एक जाली भरली आहे ताईनीच्या, अजून आपण शॉटिंग करतोय. म्हणजे शॉटिंग म्हणजे जी कोलंबी असते ना ती वेगवेगळी काढायची, मावरा वेगळा काढायचा, त्याला शॉटिंग म्हणतात. इकडे एक चालूची जाली भरली आहे, तिकडे त्या साईडला ना त्या टपात पण चालू टाकलेली आहे. इकडे टायनी आहे बघा, टपात दाखवतो तुम्हाला चालू आहे ती. इकडे ही एक जाली असते ना, ही जाली फुल भरून टाकलेली आहे जाली त्या टपामध्ये, त्या टपामध्ये एक जाली टाकलेली आहे. आणि इकडे अजून एक जाली आहे बघा, ही एक जाली भरून अजून एक आली आहे. म्हणजे दोन जाली भरल्यात आहेत, दोन जाल्या फुल भरून येतील चालूच्या. हे बघा काय नाही, तिसऱ्या डोलीचा मावरा आहे ना मस्त भेटलाय
इथं पाच हजार.
बघा.
तिसऱ्या डोलीचा मावरा मस्त आलाय. मित्रांनो हे बघा, ही ना ही आत्ताच्या डोलीची कोळंबी म्हणजे चालू म्हणतात ना चालू, ही आत्ताच्या डोलीची चालू आलेली आहे. अर्धा टप जास्त आहे चालू. आणि दोन झाले आहे ना इकडे, दोन झाले, ही एक झाली आणि ती एक झाली. ही टायनीने भरलेली आहे म्हणजे कोळंबीने भरलेली आहे. आणि एक ढोम्याची झाली, इकडे सोट आहेत. आणि ही आहे ना मागाच्या दोन डोलीची येत आहे आहे चालू आहे बघा. याच्यामध्ये याच्यामध्ये फडका मारून ठेवला यासाठी, कारण ते तापायला नको, गरम नको व्हायला. हे बघा आता ना जे शेवटची डोल टाकले ना आपण चौथी डोल ती ओढायला घेतोय.
ए आपल्या
हे बघा पाट आहेत ना वरती आले आहेत. दादूच भेटेल ना कोलबी?
भेटाल.
भेटल भेटल, दादूच बोलते भेटल. चला चौथी डोल, शेवटची डोल पहिल्या दिवसातली. आजचा दिवस चांगला गेला, पहिला दिवस आहे. हे बघा सर्वजण डोल ओढायला घेतात आहेत. हे दोन असतात त्याला पायकस म्हणतात, चार पायकस, दोन खालचे हेटी साईडचे म्हणजे शिसा असताना तिकडचे, आणि दुसरे असतात ते बुचूच्या साईडचे म्हणजे गोल्याच्या साईडचे.
काय पैसा नंतर
दाबते दाबते काका म्हणते दाबते आहे बोलते, बघूया दाबते म्हणजे डोल दाबली ना की बऱ्यापैकी मावरे येते. कधी कधी चिखल पण असतो, पण मावरा असेल तर मजा येईल, कारण लास्टच्या डोलला मावरा भेटला ना जाम मजा वाटते. कोलबी कोलबी कोलंबीची डोल टाकलेली आहे. दोन डोले असतात, एक डिस्को डोल असते, डिस्को डोल ती पापलेटाची असते, आणि एक घट डोल असते ती टायनीची म्हणजे कोलंबीची असते. चौथी डोल ओढायला घेतली आपण, चौथ्या डोलला काय मावरा येतोय ते बघूया. आतापर्यंत बऱ्यापैकी मावरा आलाय आहे. हा बघा हा मावरा हाय बऱ्यापैकी आहे, मावरा मावरा बऱ्यापैकी आहे. हा बघा उलटा फिरवल्यावर दिसेल तुम्हाला आता. बघा उलटा फिरवतात इकडे.
हा वाटत वाजा आहे.
हे बघा कोलंबी लाल लाल भडक दिसतोय मावरा आहे कोलंबी.
बाजू
बघा इकडे काका बघा लावतोय, सलीम सलीम
सरळ सरळ
एक नंबर. अरे बघा आता खरी मजा, असा वजा यायला पाहिजे.
हा कप्पा लागला पाहिजे.
कपा लागला ना तो वजा टणका. बघा तिघ तिघ लागतात, तिघ तिघ तरी येत नाही वरती. मस्त एक नंबर काम झालाय,
ऐंशी किलो.
बऱ्यापैकी आलाय बघा.
एक नंबर काम पच्चीस, खतरनाक. बघा कोलंबी तुम्हाला ओतल्यावर दाखवतो, ओतल्यावर फुल धमाल. आणि आता चाललंय घरी जायची तयारी आहे. बोट आहे ना लास्टची डोल होती शेवटची, आता बोट बंदरामध्ये जाईल. कोळंबी दाखवतो कोळंबी. हे बघा खतरनाक काम झालं एकदम मस्त. हे बघा कप्प्यावरती घेतलाय, कप्प्यावरती. आम्हाला वाटलं पॉवर टेकवर घ्यायला लागेल.
पाणी मारायला गरम गरम
एक नंबर सॉलिड मावरा आलाय. फक्त दोन राऊंडचा आहे,
काय नाही ठेव.
अर्ध्या तासाचा मावरा आहे, अर्ध्या तासाचा. बघा पाण्याचा साप, बघा पाण्याचा साप, मनेरी मनेरी कोलंबी, खतरनाक काम झालाय.
हा इकडे
बघितलं शेवटच्या डोलला मावरा बघा, तर शेवटच्या डोलला खतरनाक मावरा आलाय. तर आता आपण जाऊ शॉटिंग करू पहिले. शॉटिंग केल्यानंतर तुम्हाला बंदरामध्ये दाखवतो केवढा मावरा येतो. तर चला तुम्हाला आपल्या चॅनलवरती असाच मासेमारीचे अपडेट भेटत राहतील, तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा तुम्ही. बघा कोळंबी बघा, शॉटिंग चालू आहे आपली. बघा जिवंतच कोळंबी आहे. इकडे सर्व शॉटिंग करतात आहे. बघा इकडे पप्पांच्या हातात बघा सोलट.
आजचा पहिला दिवस आणि बघा कसा मच्छी भेटली.
पहिला दिवस आहे पप्पा बोलते.
बघा कोलंबी कोलंबी.
आणि मच्छी बघा कोळंबी, मोठे सोट असतात ना सोट, टायगर प्रॉन्स, खतरनाक साईज आहे. हे बघा आता ना आपण बाणकोट खाडीमध्ये एंट्री करतो इकडे. मगाशी आपण आलेलो सकाळी ना, आतमध्ये शिरतो आता. भरतीचा टाइम आहे, भरतीच्या टायमात लवकर निघून जाऊ आपण. त्या साईडला पलीकडे आहे तर ही बघा तिकडे ना आपले ना आतापर्यंत दोन चालूच्या जाल्या टाकून झाल्या त्याच्या पेटीमध्ये. ती दुसरी जाली नेली तिघा जण टाकायला आता, आणि अजून एक जाली निघेल मला वाटतं याच्यातून. म्हणजे तीन जा जाली आहे ना बहुतेक तरी चालू आली आहे, आणि दोन जा जालीवर टायनी निघेल मला वाटतं. तुम्हाला शेवटला दाखवतो किती निघाले त्या मच्छी बंदरात गेल्यावर. आता आपण एंट्री केली आतमध्ये गावामध्ये बाणकोट खाडीतून. आपल्या पुढे बोटी पण चालल्या आहेत गावातल्या. तिकडे वरती हिम्मतगड किल्ला आहे. तर चला बंदरात गेल्यावरती ना तुम्हाला प्रत्यक्षात बंदरात गेल्यावरती तुम्हाला समजेल की काय मावरा आहे आणि काय नाही ते. आता सध्या शॉर्टिंग चालू आहे माशांची. हे बघा या चौथ्या डोलीचा मावरा आहे ना, इकडे एक टायनी धरली, हे दुसरा टोपला, तो तिसरा टोपला तिथे एक चालूची टोपली भरली आहे. आणि तिकडे दोन जाले आहेत ना टपामध्ये चालू टाकले इकडे. ह्याच्यामध्ये एक जाळी टाकली आणि याच्या खालच्या टपामध्ये अजून एक जाळी टाकली. तुम्हाला पूर्ण जेव्हा बंदरामध्ये नेतील ना मावरं लिलावासाठी तेव्हा मी दाखवेन पूर्ण किती मावरा आहे. तर हे बघा आपण ना बंदरामध्ये आलोय.
हे बघा सर्व मावऱ्याने लिलावाला चाललंय. ते तीन टप आहेत ना तिकडे, तीन टप चालू आहे, अडीच टप आहे, अडीच टप हे ह्याच्यामध्ये. तिकडे टायनी वगैरे चालली.
ठेव, मी काढलाय. हे इथे वागला होता का?
तेव्हा तिकडे दोन टप टायनीचे भरले आहेत आणि इकडे दोन खालती झाले आहेत आणि ढोमा आहे दोन टोपली.
हे वागलं पाय तुला राहू दे तुला वागला.
काय एका याच्यात करत
हे बघा संपूर्ण तुम्हाला मावरा दाखवलाय. आजचा पहिला मासेमारीचा दिवस.
त्याच्यात
तर मित्रांनो तुम्ही बघितलात, तुम्हाला मी मासेमारीची पूर्ण व्हिडिओ दाखवली पहिल्या दिवसाची. तर व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली मित्रांनो? तुम्हाला संपूर्ण मावरा दाखवला, किती डोले मारल्या ते पण दाखवलं, आजचा एक्सपिरियन्स कसा होता ते पण तुम्हाला दाखवलं.
सगळा घेवाचा
तर तुम्हाला व्हिडिओ जर आवडले असेल तर मित्रांनो आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, कारण आपल्या चॅनलवर अशा नवीन नवीन भन्नाट व्हिडिओ येत राहतात मासेमारीच्या किंवा कोकणातल्या कुठल्याही असू दे. तर आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तर मासेमारीचा पहिला दिवस खूप चांगला गेलेला आहे. तर आता भेटू नवीन ब्लॉगमध्ये, अशाच भन्नाट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.
हात वन टाका जरा.